नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. आज आचारसंहिता लागेल का असा प्रश्न प्रशिक्षणार्थी बांधव विचारत आहेत. का? कारण की प्रत्येक ग्रुपवरती हाच मेसेज सध्या सर्क्युलेट झालेला आहे की होय, आज सायंकाळी सव्वा चार वाजता महाराष्ट्र राज्यामध्ये आचारसंहिता लागू शकते. हे खरं आहे का? आणि आज निवडणूक आयोगाची बैठक किंवा जी अत्यंत महत्त्वाची पत्रकार परिषद आहे ती का पार पाडल्या जात आहे याचं उत्तर या व्हिडिओमध्ये आज आपण बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आचारसंहिता लावायची असेल तर निवडणूक आयोगाचीच पत्रकार परिषद व्हावी लागते. परंतु ही पत्रकार परिषद महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगाने घेणं आवश्यक असतं, बंधनकारक असतं. आजची जी पत्रकार परिषद आहे ती पत्रकार परिषद केंद्रीय निवडणूक आयोगाची आहे आणि त्या पत्रकार परिषदेमागचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो की जी एस आय आर सर नावाची जी सिस्टीम आहे ज्यामधनं चुकीच्या पद्धतीनं, गैरप्रकारानं, अवैध मार्गाने ज्या लोकांनी स्वतःचं मतदान कार्ड बनवलेलं आहे, चुकीच्या पद्धतीनं त्यांचा समावेश मतदार यादीमध्ये झालेला आहे, अशा सगळ्या अवैध लोकांना बाहेर काढण्यासाठी ही प्रक्रिया राबवण्यात आलेली होती बिहार या राज्यामध्ये आणि तीच प्रक्रिया आता संपूर्ण देशभरामध्ये राबवल्या जाणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून, त्या अनुषंगानं, त्या पार्श्वभूमीवरती आज केंद्रीय निवडणूक आयोग महत्त्वाची पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण देशव्यापी ही प्रक्रिया सुरू करण्याच्या संदर्भामध्ये आज नोटिफिकेशन जाहीर करू शकतं, सर्वांना सूचित करू शकतं. या संदर्भामध्ये ही आजची निवडणूक आयोगाची महत्त्वाची पत्रकार परिषद आहे. त्या पत्रकार परिषदेचा आणि महाराष्ट्र राज्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवरती कुठलाही अर्थार्थी संबंध नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये जर समजा त्या ठिकाणी आचारसंहिता जारी करायची असेल तर महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होते किंवा ते स्वतः नोटिफिकेशन जाहीर करतात. त्यामुळे आजच्या पत्रकार परिषदेचा महाराष्ट्र राज्याच्या आचारसंहितेसाठी किंवा आचारसंहितेशी तीळ मात्र देखील संबंध नाही आहे. या संदर्भामध्ये काहीही काळजी करण्याचं काम नाही आहे. खूप खूप धन्यवाद.